पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक, दुचाकीवरील दोन्ही इसम जागीच ठार. रविवारी सकाळी 11 वाजता वाठार हद्दीत झाला भीषण अपघात. महामार्ग बनलाय दुचाकी स्वारांसाठी मृत्यूचा सापळा. घटनास्थळाहून व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सातारा ते कोल्हापूर लेनवर कराड तालुक्यातील वाठार गावच्या हद्दीत अज्ञात भरधाव वेगाने आलेल्या वाहनाने दुचाकीला जोराची धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की या धडकेमुळे दुचाकीवरील दोघेजण जागीच ठार झाले. हा अपघात वाठारगावच्या हद्दीत सकाळी 11 वाजता घडला. सदर अपघाताची माहिती मिळताच DP Jain कंपनीचे PRO officer Dastagir Aga यांनी हायवे ॲम्ब्युलन्स व पेट्रोलिंग बोलावले. तसेच कराड तालुका पोलीस ठाण्यात या अपघाताची माहिती कळवली. अपघातात ठार झालेल्या दोन्ही व्यक्तींचे मृतदेह शवविच्छेदनासाठी कराडच्या वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. दस्तगीर आगा, हिंदुराव चव्हाण, कदम क्रेनचे सुनील कदम, तुषार जोशी, तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी व अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी सहकार्य केले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.